Sandhya live, आवाज maharashtra चा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभ म्हणजे शौर्याचं प्रतीक. या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षी एक जानेवारीला मोठ्या प्रमाणावर शाहू फुले आंबेडकर विचारांचे देशभरातील लाखो अनुयायी, अनेक विचारवंत आणि नेते मंडळी येत असतात. पण यावर्षी गर्दीचा उच्चांक घडल्याचं दिसून आलंय. त्याचप्रमाणे वढू येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीचेही दर्शन लाखो अनुयायांनी घेतले. या ठिकाणी होणारी पुस्तक विक्री सुद्धा देशातील सर्वात मोठी पुस्तक विक्री असेल. अनेक विचारवंत आणि नेते मंडळांनी येथे उपस्थिती दर्शवली. मात्र विशेष म्हणजे खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या भोवती तरुणांचा सदैव मोठा गराडा आणि गर्दी लक्षणीय होती. आंबेडकरी विचारांच्या अनुयायाची शिस्त, चोख पोलीस बंदोबस्त आणि प्रशासनाने आरोग्य, वाहतूक यासारख्या अनेक सुविधा पुरवल्यामुळे हा कार्यक्रम अतिशय शांतमय आणि उत्साहात पार पडला.
दोनशे सातवा शौर्य दिवस या भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आहे. हा शौर्य दिवस त्या शहीद हुतात्मांचा दिवस आहे, ज्यांनी पेशवाईवर मात करून पेशवाईच्या जखडातनं या समाजाला, दलित समाजाला मुक्त केलेलं होतं. कित्येक वर्ष सातत्यानं दलित समाजावर जो अन्याय अत्याचार होत होता तो शेकडो वर्षाचा अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याची ही लढाई होती आणि त्याच जोमानं या ठिकाणी तत्कालीन शूरवीरांनी ही लढाई लढली आणि त्याच्यातनं हा विजय प्राप्त झालेला होता. ज्या शहीदांनी, हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची बाजी लावून त्या युद्धात सहभाग केला त्यांना मानवंदना देण्या द्यायला या ठिकाणी मी आलेलो आहे. या ठिकाणची माती आपल्याला डोक्याला लावून आज या देशामध्ये संविधानाच्या बद्दलची जी पायमल्ली होत आहे, संविधानाचे जे शकलं पाडली जात आहेत, संविधानाचे जे अधिकार आहेत ते सामान्य नागरिकांपासून जे हिरावून घेतले जात आहेत, त्याच्या विरुद्ध ही माती कपाळाला लावून लढण्याचा या ठिकाणी संकल्प करून मी परत जातो आहे. मी आजच्या या शौर्य दिवसाच्या निमित्त सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
आता तुमचं नाव काय सांगा,
भाऊराव वारलू खैरकर, वर्धा जिल्हा, समुद्रपूर.
कुठून आलात तुम्ही, किती वेळा इथे आलाय तुम्ही, कसं वाटलं इथलं तुमचं?
हे दुसरी वेळ आहे. नाही, एकदम छान आहे, एकदम सुरुवात. आणि दीक्षाभूमीवर जेवढा पब्लिक नाही मिळत तेवढी इथं पब्लिक आहे.
माझं नाव सुधीर दिवे, नागपूरमधून आलेला आहे मी. माझे धम्मकार्य आहेत दिवे टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आज मला चोवीस वर्ष होतो आहे. त्या धम्माला धम्माचे लोक घेऊन या दीक्षाभूमीच्या परिसरातून विजयस्तंभाला भीमा कोरेगावाला एक जानेवारीसाठी सरासरी दरवर्षी पन्नास ते साठ लोकांना मी स्वतंत्र माझ्या गाडीनी प्रवासानी घेऊन येत असतो. आणि एक आजचा दिवस जो आपल्या जो विजेता पाचशे महाराणी जो विजेता केली, बाबासाहेब ज्या प्रथम ज्या विजयस्तंभाला येऊन जे वंदन करत होते, ह्या वंदनाला माझ्या ज्या काही दलित बांधव आहेत आमच्या नागपूरच्या दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये, यांना माझा संघ घेऊन मी एक जानेवारीला इथं येत असतो आणि मस्तक देत असतो. आणि माझा परिवार घेऊन या सर्व माझा संघ घेऊन या भीमा कोरेगावाचा एक आनंद आम्ही एक जानेवारीच्या निमित्त आम्ही साजरा केला जातो. तर म्हणून एवढे आमचे विचार असतो.
कुठून आलात आपण?
जालना जिल्हा, अंबड तालुका.
जालना जिल्हा, अंबड तालुका.
दरवर्षी येत आहे तुम्ही?
हो, दरवर्षी येतो सर.
कसं वाटलं यावर्षी व्यवस्थापन?
अ, या वर्षीची व्यवस्थापन अ- अतिशय चांगली केलेली आहे आणि अ, सर्व अ, येणाऱ्या नागरिकांची अतिशय अ, सुविधा त्यांना चांगली दिलेली आहे. जाण्या येण्याला बससुद्धा इथपर्यंत पोहोचत केलेले आहेत आणि आमचा प्रवास पण चांगला आरामदायक झालेला आहे.
अजून कोण बोलायचं आहे?
नमबुद्धाय. अ, नमबुद्धाय, जय भीम. मी अ, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष ज्योती सुनील खरात गेली सात वर्ष सातत्याने या ठिकाणी येते, पण या सात वर्षामध्ये आजचा जो अ, चोख व्यवस्था आणि अ, प्रशासनाचे जर चोख व्यवस्था पाहता या ठिकाणी एवढी काही सुव्य व्यवस्था केलेली आहे. टॉयलेट, बाथरूम, ठिकठिकाणी पाण्याची पिण्याची व्यवस्था, त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था की जेणेकरून येणाऱ्या नागरिकाला कुठलीही गैरसोय नाही झाली पाहिजे. अगदी चोखपणे सरकारने या ठिकाणी व्यवस्था मांडली पाहिजे. सरकारचे धन्यवाद. आणि यापुढे येथून अजून नागरिकांसाठी चांगली व्यवस्था आणि चांगली सोय कशी करता येईल ही आम्ही अ, सरकारला मागणी करतोय. Thank you, धन्यवाद, जय भीम.
आणि सर.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ, pune. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.